नमस्कार सगळ्यांना. काय बोलावं काय नाही, सकाळी सकाळी उठावं असं वाटत नाही आणि उठायला गेलं तर असं वाटतं की आणखी झोपावं, कारण की सकाळची थंडी थंड आणि सकाळचं उठणं, काम करणं हे खूपच त्रासदायक असतं. तरी पण उठावं लागतं आणि बाकी कामं करावं लागते. उठली, झाडू वगैरे मारून घेतला आणि त्याच्यानंतर पाणी मारायचं राहिलं होतं. आता मी शेण वगैरे आणत नाही कुठून, तर मला पाणी मारावंच लागतं आणि थंडीच्या दिवसात पाण्यामध्ये हात पण घालूशा वाटत नाही, तरी पण पाण्यात हात घालून सळा टाकणे हे आपलं कामच आहे. आणि जे आपण नाही केलं तर ते घराला पण छान नाही वाटत आणि आजूबाजूचे बघणारे पण काय म्हणतात की हिला आज काय झालं माहीत नाही, हिची तब्येत बिघडली काय. मग काय, उठावंच लागलं, पाणी वगैरे मारून घेतलं, थोडा वेळ आराम केला. त्याच्यानंतर मग विचार केला की बसून तर काही होणार नाही. मग काय, ब्रश केला, पटकन उठली, ब्रश हाती घेतला, पटापट ब्रश केला. ब्रश केल्याच्यानंतर दूध वगैरे पिऊन घेतलं आणि दूध वगैरे पिऊन घेतल्याच्यानंतर मग आपला स्वयंपाक चालू केला, कारण की स्वयंपाक नाही केला तर आपल्याला पटकन जायला वेळ होईल. मग काय, यांनी मिस्टरांनी तोडल्या होत्या काल शेंगा, शेंगाचे एक वेल आहेत. मग काय, वांगे आणि शेंगा करायचा विचार होता. मग थोडा वेळ बघितलं की फिल्टरने आपण कसं दिसतो आणि बिना फिल्टरने आपण कसं दिसतो. मग काय, थोडा वेळ बसली, आता आपल्याला करावंच लागणार कामं. मग शेंगा घेतल्या, शेंगा मोडून घेतल्या, त्याच्यानंतर पूर्ण कामं केली आणि झाली तयारी दवाखान्यात जायची. हॉस्पिटलमध्ये जावंच लागतं, रुटीन चेकअप असो की काही पण असो. मग काय, दोन बदाम खाऊन घेतले आणि आता निघायचं आहे आम्हाला हॉस्पिटलला. हॉस्पिटलला जात असताना माझा मुलगा म्हणतो की काजू बदाम दे. त्याला बदाम म्हणता येत नाही, तर तो काजू बदाम काजू बदाम म्हणतो. मग त्याला बदाम दिले, आपली तयारी केली आणि बस निघालो आम्ही हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये गेल्याबरोबर तिथे चालू होतं शिबिर. सगळेजण म्हणत होते गाड्या साईडनी लावा, साईडने लावा आणि साईडनी पेशंट असेल तर पेशंट आतमध्ये पाठवा. सरकारी हॉस्पिटल असल्याकारणाने तिथे शिबिर चालू होतं. मग शिबिरातले लोक शिबिराचे का मग पेशंट लोक, डॉक्टर लोक बघत होते आणि मी सगळ्याच प्रकारचे पेशंट घेत होते शिबिरामध्ये आणि बाहेरून डॉक्टर बोलावले गेले होते. सगळे आशा वर्कर लोक आणि सगळे डॉक्टर लोक पण बाहेर आले होते, कारण की शिबिर होतं. शिबिर असल्याकारणाने सगळ्यांना तयारी करावी लागते आणि बरोबर नियोजन करून त्यांना डॉक्टरना सगळे पेशंट बघावे लागते, नाहीतर त्यांच्यावरचे डॉक्टरच्या वरचे जे लोक असतात त्यांना त्रास देते आणि त्यांना म्हणजे काही पण बोलतात. आणि काल बघितलं आहे मी, काल गेली होती तर डॉक्टर लोक कमी होते, एकच डॉक्टर बसून होते. तर एक बाई आली आणि डॉक्टरांना शिव्या देत होती की तुम्ही असे का करतात, सगळेजण आपापलं काम का करत नाही. मग चलो, आम्ही आमचा टाईमपास करायला सुरुवात केली. आणि हा बघा माझा व्हिडिओ कसा काढत आहे. मी म्हटलं फोटो काढ, तर त्याने व्हिडिओ काढला आणि आम्ही टाईमपास करत करत थोडा वेळ लागलो, कारण त्याचे पप्पा फोनवर बोलत होते. मग काय, चला, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.